आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा मराठा विद्याप्रसार समाज संस्थेतर्फे आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमधील दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी, डॉक्टर प्रसाद सोनवणे, शालनताई सोनवणे व मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेतर्फे सटाण्यातील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमधील दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सटाण्यातील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलचा निकाल सलग सहाव्यांदा शंभर टक्के लागला असून अभिरा ललित भामरे हिने चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवत बाजी मारली. पुष्कर विश्वास पगार त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, चिराग तुषार बागुल एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के, कोमल सोपान माळवाल नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, अंकित योगेश्वर सोनवणे नव्वद पॉईंट साठ टक्के या पहिल्या पाच गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसोबत सत्कार करण्यात आला. मराठा विद्याप्रसारचे चिटणीस दिलीप दळवी, बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, महिला संचालिका शालनताई सोनवणे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनीलदादा सोनवणे, सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ तसेच शालेय समितीचे अध्यक्ष सुनील सोनवणे, मुख्याध्यापिका वैशाली सोनवणे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ झाला. यावेळी चिटणीस दिलीप दळवी, तालुका संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व यावेळी विद्यार्थी व त्यांचे पालक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे.